बीड जिल्ह्याच्या अंबेजोगाई नगरीतील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे बालासाहेब मोरे गुरुजी. बीड जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचे मोठे नाव आहे. मोरेवाडी हे त्यांचे गाव असून एका सर्वसामान्य कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. माळकरी कुटुंबामध्ये जन्मलेले हे मोरे सर लहानपणापासूनच मन लावून शिकले आणि शिक्षक झाले, आदर्श शिक्षक झाले. विद्यार्थी हेच आपले दैवत समजून त्यांनी कार्य केलेलं आहे. यामुळे त्यांचे अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आहेत. सध्या ते सेवानिवृत्त झालेले आहेत. म्हणून जवळच येऊन ठेपलेल्या शिक्षक दिनाच्या अनुषंगाने आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
माझे नाव मोरे बालासाहेब नरहरराव. मी राहणार मोरेवाडी, शेतकरी कुटुंबातला. माझे आईवडील हे शेतकरी होते आणि त्यांनी शेती उत्तम प्रकारे करून आमच्या घराचा जीवन चरितार्थ चालवला. त्याच्यानंतर माझं पहिली ते सातवीपर्यंतचं शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोरेवाडी या ठिकाणी झालेलं आहे आणि सातवी ते दहावीचं शिक्षण हे योगेश्वरी नूतन विद्यालय अंबेजोगाई या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्यानंतर माझं डी एड शासकीय अध्यापक विद्यालय अंबेजोगाई या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्यानंतर मी डी एड झाल्याबरोबर एकोण त्र्याऐंशीला डी एड झाले की त्र्याऐंशीलाच नोकरीला लागलो आणि नोकरी हे संस्थेमध्ये सुरुवातीला लागलो. मला संस्था चालकाने बोलवून घेतलं आणि त्यांच्या संस्थेमध्ये मला नोकरी दिली. मी स्वामी स्वामी विवेकानंद बीड या ठिकाणी नोकरी केली. त्र्याऐंशी ते पंच्याऐंशी, दोन बारा पंच्याऐंशीला जिल्हा परिषदला आलो आणि जिल्हा परिषद नोकरी फर्स्ट अपॉइंटमेंट माझी वाघाळा या ठिकाणी. त्याच्या वाघाळ्यानंतर मी जवळगावला गेलो. जवळगावला काही वर्ष सेवा केली. त्या ठिक नंतर घाटनांदूरला गेलो. घाटनांदूरहून माझी सेवा सेलू आंबा या ठिकाणी झाली. सेलू आंब्याहून मी कावळेचेवाडी या ठिकाणी गेलो आणि कावळेचेवाडीहून केंद्रीय मुख्याध्यापक या पदावर धानोरा या ठिकाणी आलो. माझं प्रमोशन झालं केंद्रीय मुख्याध्यापक म्हणून आणि धानोरा या ठिकाणी आलो. अशा प्रकारचा माझा जवळपास तेहतीस ते साडेते चौतीस वर्षाचा हा प्रवास मी शिक्षक म्हणून केला. पण माझ्याकडे एक होतं की मी शिकवित असताना मुलांना हे आलंच पाहिजे असा माझा प्रत्येक वेळेस अट्टाहास असायचा. आणि हा जो प्रवास करीत असताना मुलंही मला चांगले मिळाले, कारण मला मला जो मुलं आहेत झाले ती दोन मुलं आहेत. एक मुलगा इंजिनियर आहे आणि त्यांची त्याची मंडळीसुद्धा इंजिनियर आहे. तो सायंटिस्ट म्हणून कंपनीमध्ये आहे आणि सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून त्यांची त्याची मंडळी कंपनीमध्येच आहे. आणि लहाना मुलगा जो आहे तो सिव्हिल इंजिनियर म्हणून आज आहे आणि तो प्लॉटिंगचा शेत खरेदी करणं, प्लॉटिंग पाडणं, ते विक्री करणं हा असा हा प्रकारचा व्यवसाय करतो. आणि मी सेवानिवृत्त झाल्यानंतर मी शेती आणि घर हे सध्या मी शेतीकडं लक्ष दिलेलं आहे आणि शेतीचा व्यवसाय सध्या करत आहे.
असं म्हणतात की माणूस जर सात्विक असेल तर त्याला सगळ्यांची साथ लाभते आणि सगळे साथ साथ असतील तर निश्चितपणे आपलं आयुष्य सुंदर बनतं. अगदी काही माणसं अगदी अशीच असतात, सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारे असतात, सगळ्यांना सहकार्य करणारे असतात, प्रामाणिकपणे सहकार्य करणारे असतात आणि ईश्वराने पांडुरंगाने आपल्याला जे कार्य दिलं आहे, काम दिलं आहे ते प्रामाणिकपणे करणारे असतात. आज मुलाखतीच्या माध्यमातून मी ज्या गुरुजींना मांडणार आहे, कारण गुरुजी यासाठी म्हटलं की त्या व्यक्तीने अत्यंत प्रामाणिकपणे पूर्ण सेवा पूर्ण केली. नुसतं विद्यार्थीच घडवलं नाही तर आपल्या शिक्षक बांधवांना देखील त्यांनी सहकार्य केलं, समाजातील लोकांना सहकार्य केलं आणि म्हणून गुरुजी सर्वांसाठी वंदनीय आहेत. मी बोलतोय सेवानिवृत्त आदर्श गुरुजी बालासाहेब नरहरी मोरे सर यांच्याबद्दल. गुरुजी, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. अगदी काही दिवसावर शिक्षक दिन आहे आता आणि त्या अनुषंगाने आम्ही मुलाखती घेत आहोत.
हो. अच्छा.
त्यातली पहिली मुलाखत आम्ही तुमची घेत आहोत. एक विचारावं असं वाटतं की कुठलाही शिक्षक, कुठलेही गुरुजी जेव्हा अनेक विद्यार्थ्यांना घडवतात, सर्वात प्रथम गुरुजी एक चांगले असतात आणि म्हणून ते विद्यार्थ्यांना घडवतात. आज आम्हाला ऐकायचे की आमचे गुरुजी कसे घडले नेमके, काय सांगाल? म्हणजे अगदी अंबाजोगाईपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलं मोरेवाडी हे गाव आणि या गावात आपण लहानाचे मोठे झालात, तर तुमचं कुटुंब कसं होतं, तुमचे वडील असतील, आई असेल, एकूणच तुमचं जे मोरे कुटुंब आहे मोरेवाडीतलं त्या काळातलं ते सांगा सर.
हां, माझं नाव मोरे बालासाहेब नरहरीराव, राहणार मोरेवाडी, तालुका अंबाजोगाई. माझं लहानपण हे शेतकरी कुटुंबात गेलं. माझं शिक्षण चौथी ते सातवी पर पहिली ते सातवीपर्यंतचं शिक्षण जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक जिल्हा परिषद शाळा मोरेवाडी या ठिकाणी झालं आणि सातवीनंतर मी योगेश्वरी महाविद्या योगेश्वरी नूतन विद्यालय या ठिकाणी दहावीपर्यंतचं शिक्षण घेतलं.
सर, त्या काळातला जो गाव होता नाही का, म्हणजे माणसं वेगळी होती.
हां.
आता गाव तोच असतो परंतु माणसं बदलित खरं तर. तुमच्या काळातला गाव कसा होता, गावातली माणसं असतील, एकूणच तो माहोल कसा होता नेमका लहानपणीचा तुमच्या?
माझ्या लहानपणीचा एकमेकाला इतके रिस्पेक्ट देणारी माणसं होती.
की कुणाचं जरी लेकरू असलं तर ते आपलंच आहे असं समजून त्याच्याशी वागायचे, काही कमी जास्त वगैरे विचारपूस करायचे. ह्या अशा प्रकारचं पूर्वीचं लोकांचं वागणं होतं.
तुमचे वडील, आई, खरं तर तुमचं माळकरी कुटुंब, लहानपणी जे आईने वडिलांनी संस्कार दिले किंवा आई वडिलांच्या अवतीभोवती तुमचं जे आयुष्य होतं ते सांगा सर.
हो. हं. आता माझे आई-वडील अ, शेतकरी असल्यामुळं त्यांच्या कामामध्ये मदत करणं किंवा त्यांना काही कमी जास्त असलं त्या ठिकाणी आपण उभं राहणं आणि हे करीत-करीत शिक्षण घेणं, ह्या अशा प्रकारचा आमचा दिनचर्या असायचा.
आपण सगळी खऱ्या अर्थानं पांडुरंगाची लेकरं आहोत नाही का?
हो.
आणि मग प्रत्येकाला जायचं असतं, परंतु जाण्या अगोदर काहीतरी आपण चांगलं काम केलं पाहिजे. आज एक विचार असं वाटतं की आज तुम्ही सेवानिवृत्त आहेत, मग तुमचे आई वडील दोघे आहेत का आता?
आई-वडील दोघंही नाहीत.
आज या क्षणाला तुमचा गौरव करत आहे, तर आज ज्या वेळेला आईला आठवता, वडिलांना आठवता, काय त्यांच्या आठवणीत नेमक्या?
आता आई-वडील आज जर असते तर त्यांना हे पाहून आनंद झाला असता आणि मध्यंतरीच्या काळामध्ये नोकरी लागल्याबरोबर त्यांना खूप आनंद असायचा. असं आई-वडिलांचं एक मोठं आणि प्रेमळ अंतःकरण असतं.
साने गुरुजींनी जसं श्यामची आई पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकातनं आई त्यांची आई कशी होती त्यांनी त्यात रेखाटन केलं आहे, तसं तुमच्या नजरेतनं तुमच्या आई कशा होत्या, म्हणजे अगदी आईच्या काही आठवणी सांगा की ज्या कधीही विसरता येणार नाहीत खरं तर.
आता आमच्या आईचं असं होतं, की लेकराचं काही दुखायला तर ते रात्रभर जागरण करायची. ताप आले असेल तर डोक्यावर पट्टी ठेवणं वगैरे, अगदी आईनं मायेनं आम्हाला वाढवलेलं आहे.
वडिलांच्या काय आठवणी सर?
वडील वडील तर आम्हाला कसलंच कोणतंच काम करू द्यायचे नाही.
अच्छा.
शेतीतलं पूर्णतः काम त्यांनी करायचं. बाबा तुझं अभ्यासाकडे तुझं लक्ष राहू दे, अभ्यास तू कर. आमच्या कामामध्ये आम्ही सक्षम आहोत, आमचे आम्ही करू, पण तू शिकलं पाहिजे आणि शिकून काहीतरी आपलं घडलं पाहिजे, असा त्यांचा अट्टाहास असायचा.
प्रत्येक आई-वडिलांची इच्छा असते की आपले कितीही हाल होत पण लेकरं चांगले शिकले पाहिजेत आणि मला असं वाटतं की प्रामाणिकपणे तुमच्या आई-वडिलांची तीच इच्छा होती.
लेकरं चांगले.
सर, कुटुंब आपलं चालावं यासाठी आई आणि वडिलांनी काय कष्ट घेतले, नेमकं काय काम करायचं नेमके ते?
अगदी बरोबर. आता आई-वडिलांनी शेतीत काम करायचं आणि शेतीतलं कमी पडलं म्हणून त्यांनी काही गुरं पाळलेली असायची. त्याचं दुधाचा व्यवसाय त्यांनी करायचा आणि आपलं कुटुंब भागवायचं, असं त्यांचा चारित्र्य असायचं.
बरं. लहानपणी तुम्ही जेव्हा आई-वडिलांचे कष्ट बघायचात नाही का, कारण मुलं बोलत नाहीत पण मुलं पाहिलेले असतात, तर तुम्ही नेमकं त्यांचे जे कष्ट बघितले त्यावरनं तुम्हाला काय वाटायचं नेमकं, म्हणजे त्यातनं तुम्ही काय बोध घेतला की अरे बाबा एवढे कष्ट करतात मग आपण अभ्यास केला पाहिजे, तसं तुमच्या मनात नेमकं काय चालायचं?
हां. आता आई-वडिलांना असं वाटायचं, की आमच्या मुलानं शिकलं पाहिजे, चांगली नोकरी केलं पाहिजे आणि आम्हालाही वाटायचं, की आई-वडिलाला कसा आधार देता येईल, त्यांचं काम कसं कमी करता येईल किंवा त्यांना कसं बसून त्यांना खाऊ-पिऊ कसं घालता येईल, याच्याकडं आमचा कल असायचा आणि त्याप्रमाणे आम्ही वागायचं आणि त्यांनी त्याप्रमाणे पूर्ण सहकार्य करायचं अभ्यासात.
मोरेवाडीच्या गल्लीबोळातनं खेळ खेळला असाल, अगदी इथल्या सगळ्याच लोकांशी तुमचा चांगला संपर्क आहे. तर लहानपणीचे तुमचे मित्र कोण होते? तुमचा खेळ काय चालायचा नेमका? म्हणजे सवंगडी आणि मित्रातलं आयुष्य कसं होतं?
हां, आता लहानपणी अ, क्रिकेट वगैरे असं काही नसायचा. व्हॉलीबॉल एक असायचा आणि विट्टी-दांडू हा नावाचा एक खेळ असायचा.
अच्छा, म्हणजे बिन पैशाचा नाही का?
हां, बिनपैसे सगळे खेळ हे बिनपैशाचे.
<laughs>
विट्टी-दांडू खेळ असायचा, रिंगोच्या हा एक खेळ असायचा आणि जर समजा शेतीमध्ये गेलो, तर झाडावर चढून उड्या मारणे किंवा झाडावर चढून अ, असा एक काठी होती की ती जोरात लांब फेकणे, ती जाऊन आणायची, एकमेकाला शिवायचं असा आणि समजा विहिरीत जर पोहायलो तर शिवना पाणी खेळायचं.
अच्छा.
हे असे प्रकारचे बिनपैशाचे खेळ त्यावेळेस असायचे.
मला असं वाटतं की आनंद हा पैशाने मिळत नाही, तर तो आनंद घ्यायचा असतो आपण आणि त्याला ज्याला हे समजतं त्याचं आयुष्य खरं तर सार्थकी लागतं. आता बघतो आपण की पोरांकडे अगदी व्हिडिओ गेम्स आहेत नाही का, अगदी महागडे अगदी गॅजेट्स आहेत, तरीसुद्धा ही मुलं एकलकोंडी एकटी वाटतात मला खरं तर. मला असं वाटतं की जगलं पाहिजे आणि मुलांना ते आपण जगायला शिकवलं पाहिजे. सर, लहानपणी जेव्हा शाळेत जायचात, शाळेतले दिवस कसे होते नेमके तुमचे?
आता शाळेतले दिवस असायचे म्हणजे सुरपट खेळणे, पुन्हा हुतुतू खेळणे, हे खेळ लहानपणी असायचे जे की शारीरिक आहेत. पण आताच्या काळामध्ये असं झालं की ते मोबाईल आल्यामुळं हे सगळे खेळ बंद झालेत आणि मोबाईलकडंच विद्यार्थ्यांचं, मुलांचं लक्ष झालं. त्या काळामध्ये हे मोबाईल हा पाहायलाही नव्हता आणि ऐकायलाही नव्हता.
सर, मोबाईलमुळे चांगले झाले तेवढंच आणि वाईटही तेवढं झाले, म्हणजे त्याचे दुष्परिणाम पण आहेत बरेचसे नाही का. पण मला एक विचारावं असं वाटतं, तुम्ही जे शिकलात ते जिल्हा परिषद शाळेमध्ये नाही का, आणि जे शिकवलात ते बी जिल्हा परिषद शाळेमध्येच, तर जिल्हा परिषद शाळेतले दिवस कसे होते सुरुवातीचे?
हो. हो.
म्हणजे अगदी तुम्हाला लाभलेले गुरुजन असतील, कारण भाग्य आम्हाला लाभले, आम्हाला चांगले गुरुजी लाभले म्हणून आम्ही चांगले घडलो खरं तर. तर तुम्हाला लाभलेले गुरुजन, ला लाभलेले मित्र, वर्गमित्र किंवा त्या काही आठवणी सांगा शाळेतल्या.
आता माझ्या लहानपणी जे मला गुरुजन मुख्याध्यापक होते, ती शरीफ साहेब नावाचे मुख्याध्यापक अगदी स्ट्रिक्ट. त्यांना कमी जास्त जमत नव्हतं, कोणता शिक्षक बसल्याला जमत नव्हता. अगदी प्रॉम्प्ट अशा प्रकारचे आणि त्या काळातले शिक्षकही तसे होते. गित्ते सर होते, तोडकर होते, शेलूकर होते आणि हे त्या काळामध्ये उत्कृष्ट त्यांनी आम्हाला शिक्षण दिलं. त्याच्यामुळंच आम्ही या येथपर्यंत आलोत किंवा घडलो.
नाही, गुरुजी त्याला चांगले लाभले, परंतु जेव्हा पहिली ते सातवीपर्यंत जिल्हा परिषद शाळेत तुम्ही शिकलात नाही का, तर शालेय जी जडणघडण असते म्हणजे प्रत्येक विषयातली किंवा मैदानावरली, कारण विद्यार्थी घडतो म्हणजे अगदी तो चौफेर घडला पाहिजे.
हो. हो.
तर काय नेमके अभ्यासात कसे होतात किंवा खेळामध्ये कसे होतात ते सांगा मला.
अभ्यास जेमतेमच असायचा. हां, खेळामध्ये मात्र प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घ्यायचा.
म्हणजे तुम्हाला खेळ आवडायचा, मग कुठला कुठला खेळ जास्त आवडायचा?
खेळ आवडायचा त्या काळामध्ये. अ, कबड्डी आवडायचा.
कबड्डी आवडायची.
हां.
बरं.
आणि अ, काय म्हणतात त्याला?
म्हणजे खेळा खेळामध्ये जास्त तुमचा इंटरेस्ट होता खरं तर, म्हणजे खेळ आवडायचा तुम्हाला.
हो, हो. खेळामध्ये हां, हां.
असो, जर तुम्हाला खरंच जर अगदी त्या काळामध्ये तशी परिस्थिती असती तर तुम्ही खेळात पुढे पण गेला असतात नाही का सर. मग दहावी पुढचं जे शिक्षण आहे म्हणजे जिल्हा परिषद जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही सातवीपर्यंत शिकलात, त्यानंतर शिक्षण कुठे घेतलं?
हं. हां, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सातवीपर्यंत मोरेवाडी या ठिकाणी आणि त्याच्यानंतर नूतन विद्यालय अंबेजोगाई या ठिकाणी सात ते दहावीपर्यंत शिक्षण माझं झालं.
डी एडला त्या काळामध्ये दहावी नंतरच लागायचं नाही का?
हां, दहावीनंतर डी एड.
मग तुम्ही तुमचा नंबर दहावी नंतर का बारावी नंतर मग?
नाही, नाही, नाही. दहावीनंतरच माझा नंबर लागला.
बरं. मला एक सर विचारावंसं वाटतं की डी एड का करावं असं वाटलं? म्हणजे अगदी कोणीतरी सांगितलं म्हणून डी एड केलं का तुम्हाला तुझी तशी इच्छा होती?
नाही, नाही. सांगितलं बिजली नावाचे एक प्राध्यापक होते आणि त्यांनी मला जास्त डी एडचं महत्त्व सांगितलं आणि तू डी एड का करावंस हेही त्यांनी सांगितलं आणि त्यांनी फॉर्म डी एडचा स्वतः त्यांनी भरून घेतला, कारण ते माझ्या वडिलाचे मित्र होते.
अच्छा. अच्छा. अच्छा, बरं.
हं. त्याच्यामुळं त्यांनी तेही केलं, तिकडं डी एडकडंच जावंस तू असं केलं आणि मला बी पुन्हा आवड सुरू झाली. मी डी एडला प्रवेश घेतला आणि पहिल्या स्टेट यादीमध्ये डी एडला नंबर लागला.
त्या काळामध्ये अगदी डी एडला नंबर लागणे म्हणजे नोकरी अगदी फिक्स होती नाही का?
हो, हो. बिलकुल.
आणि मग ते तुम्ही ते त्याला प्राधान्य दिलं असेल की चला आपलं नोकरी ल लवकर लागते बुवा.
हो, हो.
सर, एक उत्कृष्ट शिक्षक म्हणून तुमचा कार्यकाळ आहे जवळपास तेहतीस चौतीस वर्ष नाही का?
हो.
ते आम्हाला ऐकायचं की कशा प्रकारचा तुमचा कार्यकाळ राहिला आहे, कसं अध्यापन करायचं, विद्यार्थी आपण जे घडवले, आम्हाला सगळं ऐकायचं अगदी.
हां. आता मी शिक्षक म्हणून लागल्यानंतर पहिली अपॉइंटमेंट माझी वाघाळा या ठिकाणी झाली आणि त्या वाघाळ्यामध्ये रुजू झाल्यानंतर विद्यार्थ्याशी अगदी त मनमिळाऊतपणानं मी शिकू लागलो. पण त्याच्यामध्ये मा माझ्या मनानं मी काही स्टेज केल्या किंवा पहिला विद्यार्थी, काही विद्यार्थी असे असतात की सांगितल्याबरोबर लगेच कॅच करतात, ग्रहण करतात आणि ते रिस्पेक्ट बी तसाच देतात. आणि काही विद्यार्थी असतात मध्यम, त्यांना दोनदा सांगावं लागतं आणि काही विद्यार्थ्यांना तर पुन्हा पुन्हा सांगावं लागतं. असे मी ते तीन स्टेज केल्या आणि त्याप्रमाणेच शिकवत गेलो. तर अशाप्रमाणे शिकवल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्यांना आपलंसं करून घेतलं किंवा त्यांना त्यांच्या गळी कसं उतरता येईल. आणि माझा जास्त अट्टाहास असायचा की ह्या विद्यार्थ्याला आलंच पाहिजे, चवर जास्त भर असायचा. त्याच्यामुळं माझे विद्यार्थी जे आहेत ते आजही चांगल्या प्र प्रकारे आहेत आणि चांगल्या ठिकाणी.
मला असं वाटतं की बऱ्याच वेळा काही भावना कशी असते की आलं तर आलं, नाही तर नाही आलं, परंतु तुमचा स्वभाव असा की आलंच पाहिजे.
हां, नाही आलंच पाहिजे.
मला असं वाटतं ह्या चवर जे तुमचा भर होता त्याच्यामुळे अनेक विद्यार्थी घडले खरं तर.
बरोबर.
सर, तुम्ही घडवलेले विद्यार्थी आज कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये आहेत आणि जेव्हा तुम्हाला ते भेटतात त्यांच्या भावना काय असतात नेमक्या?
नाही, नाही. अगदी आदरानं आता बरेचसे शिक्षक शिक्षक म्हणून लागलेत.
अच्छा, विद्यार्थी तुमचे.
हो, विद्यार्थी शिक्षक म्हणून लागलेत. काही एस टी महामंडळामध्ये आहेत. एक वेळेस मी अंबाजोगाईहून ह्याच्या जात घाटनांदूरला जात असताना एक विद्यार्थी कंडक्टर म्हणून होता.
अच्छा.
ते त्यानं मला ओळखीलं, मी नाही ओळखलं त्याला, कारण लहान विद्यार्थी असते ते मोठे झाले की ओळखू येत नाही. तर त्यानं ते माझ्याकडून तिकीटसुद्धा, तिकिटाचे पैसे घेतले नाही. सर तुम्ही, अरे म्हणलं नाही, हां जरी असलं मी शिकविलेलं जरी असलं तरी तुझं काम तू.
विद्यार्थ्याच्या मनामध्ये गुरुजीबद्दल प्रेम कायम असतं, जर तुम्ही चांगलं घडवलं असेल तर.
हां, हां, आहे, आहे. नाही, नाही, बिलकुल असतं साहेब.
Yes yes सर, अनेक विद्यार्थी घडवले, अनेक अनुभव आहेत तुमच्या पाठी पाठीमागे.
हां, बिलकुल असतं. आणि त्या
एक विचारावं असं वाटतं की शिकवत असताना म्हणजे अगदी अनेक शाळेवर तुम्ही अध्यापन केलं नाही का, अगदी वाघाळा असेल, सेलू सेलू आंबा असेल किंवा जवळगाव शाळा असेल, घाटनांदूर असेल, बऱ्याच ठिकाणी आपण अध्यापन केलं आहे. अध्यापन करत असताना म्हणजे कुठल्या कुठल्या गोष्टीला तुम्ही अगदी समोर ठेवायचात की बाबा आपल्या वर्गामध्ये कच्चे विद्यार्थी आहेत किंवा अतिहुशार विद्यार्थी आहेत, सगळ्या स्तरातले आहेत विद्यार्थी, सगळ्या कॅटेगरीचे, तर त्यावेळेला अध्यापनाचा रोख कसा असायचा नेमका?
हां, अध्यापनाचा रोख असा असायचा, जे समजा कच्चे आहेत त्यांना मी सगळ्याच्या समोर घ्यायचं.
अच्छा,
हां, आणि जे मध्यम आहेत ते मध्यम ठिकाणीच ठेवायचे आणि जे हुशार आहेत ते पाठीमागं घालायचे आणि एक गट पाडायचे आम्ही पाड हां, हां.
म्हणजे हा क्रम चांगला नाही का? नाही तर बऱ्याच वेळा काय होतं की हुशार विद्यार्थी पुढं असतात आणि मध्यम विद्यार्थी मग मध्ये असतात आणि जे काही थोडे मागे असतात अभ्यासामध्ये ते अगदी मागेच असतात.
हां, हो. हां, हां. हं, हं, हं.
तसं तुम्ही केलं नाही.
नाही केलं.
अरे वा,
मी हुशार हुशार विद्यार्थी पाठीमागे घालायचे, मध्यमची मध्यम आणि जे काही म्हणजे ज्यांना काही जास्त वेळ जमतच नाही त्यांना सगळ्याच्या समोर घ्यायचं.
हा फॉर्म्युला चांगला आहे खरं.
हां, असं अशा प्रकारे म्हणजे त्या विद्या प्रत्येक वर्गातल्या विद्यार्थ्याला आलंच पाहिजे, याच्यावर माझा जास्त भर असायचा.
डी एड झाल्यानंतर तुम्ही जेव्हा प्रायमरी टीचर होता तेव्हा तुम्हाला सगळे विषय शिकवणं कंपल्सरी असतं, पण त्यातल्या त्यात काही विषय आपले जरा फेवरेट असतात. तसं तुम्हाला सगळ्यात चांगला विषय कुठला आवडायचा की अरे मस्त अगदी?
आता मी ज्या शाळेवर जाईल त्यावेळेस प्रत्येक शाळेवर मी गणितच विषय शिकवला.
अच्छा, म्हणजे जो विषय हार्ड आहे तुम्हाला तो आवडायचा खरं तर
आवडायचा आणि ते त्या ठिकाणी माझ्याकडे तेच द्यायचे आणि मला बरं वाटायचं.
गणितच.
कारण ठीक आहे, आपल्याला आवडीचा विषय दिलात ना काही हरकत नाही. आपण ते आनंदानं स्वीकारायचा. आणि लेकरांनी सुद्धा काही वेळेस तर असं असायचं की शाळेमध्ये समजा शिक्षक रजेवर गेले तर मी दोन वर्ग एकत्र करायचे. या वर्गाला वेगळे गणित, या वर्गा म्हणजे असं अनेक वर्गाला गणित शिकवता येतात आणि त्याचा अनुभव मी जवळगाव या ठिकाणी घेतला.
बऱ्याच वेळेला काय असतं की गणित विषयात शिक्षक म्हटलं की नको रे बाबा, नाही का, कारण गणित लवकर घुसत नाही डोक्यामध्ये.
हं, हं. हं, हं.
तसं तुम्ही गणिताचे शिक्षक, गणित चांगलं शिकवलं, काय तुमचा फॉर्म्युला होता की जेणेकरून विद्यार्थ्याला हा अवघडसुद्धा विषय सोपा वाटला? खरं तर
काय नाही, गणित इतकं सोपं आहे ना साहेब. चार क्रिया, वजाबाकी, बेरीज, गुणाकार, भागाकार, मुख्य हे चार क्रिया आहेत. चौथीपर्यंतच्या शाळेला हे चार क्रिया, पुन्हा सातवीपर्यंत आहेत वेगवेगळ्या आलेल्या. पण ह्या जर दृढ करून घेतल्या त्यांच्याकडून, ते पाडा कसा तयार करावा, पाडा पाठ कसा करावा, ह्या जर गोष्टी घेतल्या तर गणित इतकं सोपं आहे आणि ते विद्यार्थी करतात आणि केलं विद्यार्थ्यांनी.
तेहतीस वर्ष अविरतपणे अध्यापन केलं, शिकवलं, ज्ञानदान केलं, अनेक विद्यार्थी घडवले आणि विद्यार्थ्यांकरता तुम्ही आवडते गुरुजी बनलात. मला एक विचारावं वाटतं, जेव्हा तुम्ही सेवानिवृत्त होता तर खरं तर मग अगदी जे काम आपल्याला अंगवळणी पडलं असतं त्या कामाशिवाय राहायचं असतं.
अगदी ते मला वाटतं आव्हान आहे खरं तर, नाही का, पण तुम्ही तेही आव्हान पेललं आहे. सर, अगदी अध्यापनाबरोबरच तुम्ही पतसंस्था नाही का, पतसंस्थेच्या माध्यमातून तुम्ही मला असं वाटतं की अनेक बांधवांना सहकार्य केलेलं आहे. तर पतसंस्थेमध्ये कसे आलात, म्हणजे तुम्ही स्वतःची पतसंस्था उभी केली खरं तर, तर त्याबद्दल सांगा सर.
हां, मी सुरुवातीला शहाऐंशीला स्वामी विवेकानंद शिक्षक सहकारी पतसंस्था म्हणून आपल्या तालुक्यामध्ये स्थापन झालेली होती. वीस पाच ऐंशीला स्थापन झालेली होती. त्या पतसंस्थेची परिस्थिती जरा त्यावेळेस नाजूकच असायची, कारण शिक्षकाला असा मोजका दोनशे नव्वद ते पाचशे चाळीस वेतन श्रेणी होती आणि कमी पगार असल्यामुळं शिक्षकांना जर एखादं नवं काम करायचं झालं तर पतसंस संस्थेशिवाय पर्याय नव्हता, कारण बँका कोणत्याही शिक्षकांना कर्ज देत नव्हत्या. त्याच्यामुळं त्या पतसंस्थेत आपण उभं राहावं आणि शिक्षकाचे कामं करता कसे येतील किंवा करण्यासाठी आम्ही एक पॅनल केला आणि त्या पॅनलच्या मार्फत आम्ही निवडून आलो. तर आल्यानंतर जी पतसंस्थेची परिस्थिती होती ती तातडी लोन हे पाचशे रुपये होतं, मोठं लोन हे पाच हजार होतं. त्या पाच हजारावर आम्ही प्रगती करीत पतसंस्थेचे करीत शेअर्सची मर्यादा वाढवली, एकशे एक रुपया शेअर्स केला आणि चाळीस हजारापर्यंत लोन दिलं सुरुवातीला. त्याच्यानंतर एक लाखापर्यंत, त्याच्यानंतर एक दोन तीन लाखापर्यंत असे आम्ही कर्जाची मर्यादा वाटली. शेअर्सची मर्यादा वाढवल्यामुळं आणि पैसा शिल्लक राहू लागला पतसंस्थेत, म्हणून आम्ही शिक्षकांना लोन वेळेवर वाटता येऊ लागलं. त्याच्यातूनही कमी पडू लागलं, म्हणून आम्ही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्याकडून कॅश क्रेडिट घेतलं आणि ते कॅश क्रेडिटमधून आम्ही शिक्षकांच्या गरजा भागवल्या. अशा प्रकारे.
सर, पतसंस्थेमध्ये जी निवडणूक लागली त्यातून निवडून आलात, मग निवडून आल्यानंतर संचालक म्हणून काम केलं का चेअरमन म्हणून काम केलं?
हां, काही वर्ष संचालक म्हणून काम केलं, त्याच्यानंतर पतसंस्थेचा सचिव म्हणून काम केलं आणि क हे करीत असताना दुसरी एक पतसंस्था आम्ही काढली कालांतरानं दोन हजार तीनमध्ये, की जिजामाता शिक्षक सहकारी पत, त्याचा मी संस्थापक अध्यक्ष होतो आणि काही दिवस चेअरमन म्हणून हे काम केलं.
अच्छा, बरं. म्हणजे मला असं वाटतं की आपण तेव्हाच चांगलं काम करू शकतो जेव्हा आपल्या लोकांना द्यायचं असतं, कारण जिथं घ्यायचं असतं तिथे काम होत नाही खरं तर. जेव्हा लोकांना द्यायचं असतं प्रामाणिकपणे आपल्याला मदतीचा हात द्यायचा असतो त्यावेळेला निश्चितपणे आपल्याकडनं चांगलं आणि उत्तम काम होतं. सर, तुम्ही स्वतःची या ठिकाणी शिक्षक पतसंस्था उभी केली, तिचे आपण संस्थापक अध्यक्ष आहात, काही काळ आपण चेअरमन म्हणून काम केलं आणि आजही ती तुमची स पतसंस्था उत्तमपणे कार्य करते. तर याची उभारणी कधी केली, कशाप्रकारे ती उभी केली आणि आत्तापर्यंत त्याचा जो काही कार्यकाळ आहे किंवा त्याच्या माध्यमातून आपण जे लोकांना सहकार्य केलं आहे मला ते ऐकायचं.
हां, आता मी याच्या अगोदर स्वामी विवेकानंद पतसंस्थेचा सदस्य होतो, संचालक.
म्हणजे तुम्हाला तिकडला अनुभव होता खरं तर.
हो, पूर्ण अनुभव होता तिकडला, कारण पंधरा वर्ष तिकडली पतसंस्था चालवल्यामुळं पूर्ण अनुभव होता.
येस. म्हणजे पंधरा वर्ष तुम्ही तिथे सतत निवडून आलात, म्हणजे अगदी संचालक आणि सचिव म्हणून तुम्ही काम केलं आहे तिथं.
आणि हो. हो.
बरं, आणि मग तिकडला अनुभव इकडं तुमच्या कामी आला.
हां, आता तिकडला अनुभव असा झाला की कालांतरानं आम्ही पतसंस्थेवर त्या संचालक म्हणून निवडून आलो नाही, दुसरे निवडून आले आणि आल्यानंतर आमच्याबरोबर जे आमच्या सोबत जे शिक्षक होते त्यांना कर्ज त्या पतसंस्थेनं नाकारलं.
बरं,
नाकारल्यामुळं आमची काही आमच्याबरोबर जे काही शिक्षक होते, टीम होती, त्यांनी विचार केला की आपण आपली स्वतःची संस्था काढावी म्हणून दोन हजार तीनमध्ये जिजामाता जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेची स्थापना झाली. आणि त्या रूपानं आम्ही मग शिक्षकाच्या गरजा भागवणं जे काही आपल्याबरोबर आहेत, आणि आम्ही असा भेदभाव केला नाही किंवा ह्याने आपल्याला मतदान दिलं नाही किंवा ह्याने दिलं असा कधीच भेद नाही. ज्यांना सभासद व्हायचं त्यांना आजही आम्ही जिजामाता पतसंस्थेचा सभासद करून घेतो आणि दहा लाखापर्यंत त्यांना कर्ज देतो आणि त्यांना डिव्हिडंड स्वरूपानं अकरा टक्के डिव्हिडंड स्वरूपानं त्यांना रक्कम आम्ही दरवर्षीच्या दरवर्षी परत करतो. ठेवीला आम्ही बारा टक्के व्याजदर देतो.
आजही आहे सर.
आजही आहे.
बरं, मला असं वाटतं की भेद करू नये, नाही का, आणि कारण भेद केला की मग या ठिकाणी माणसं दुरावतात खरं तर.
हा. हा.
तुम्ही सर आयुष्यभर माणसं जोडली. आम्हाला एक गोष्ट ऐकायची की जसे तुम्ही उत्तम गुरुजी राहिलात तसंच उत्तम प्रशासक पण राहिलात तुम्ही, म्हणजे अगदी पतसंस्थेच्या माध्यमातून तुम्ही अनेक लोकांना सहकार्य केलं आणि सामाजिक देखील तुम्ही भान जपलं खरं तर. आम्हाला ते ऐकायचं आहे सर. एक शिक्षक नेहमीच तो समाजात असतो आणि समाजाचं काहीतरी देणं लागतं नाही का, या हिशोबाने तो कार्य करतो. तर तुम्ही आत्तापर्यंत या आयुष्यामध्ये जे काही सोशल वर्क केलं आहे किंवा जे लोकांना मदत केली आहे किंवा जे सामाजिक कार्य केलं आहे, आम्हाला ते सांगा सर.
आता सामाजिक कार्य म्हणजे जास्त प्रमाणात तर मी शिक्षकांचंच केलं, कारण त्यांच्या जे काही अडीअडचणी आहेत ते आपल्या समजून, हा मी त्यांची अडचण आहे तर त्याला काय करायचं किंवा त्याची ती पाहून घेणं असं मी कधीच पाहिलं नाही.
येस येस,
मी हे पाहिलं की त्याच्या अडचणी कशी दूर करता येतील, आपली अडचण आहे.
म्हणजे त्याची अडचण बुवा आपली अडचण आहे, त्या ठिकाणी आपण आपल्याला ठेवायचं नाही का, आणि ते समजून तुम्ही कार्य केलं.
हो, असं आणि कार्य केलं.
वा,
आणि समजा शिक्षक संघटनेचा मी काही वर्ष म्हणजे जवळपास पंचवीस वर्ष तालुका अध्यक्ष म्हणून काम केलं. ज्या काही शिक्षकाला अडीअडचणी येत्याल, समजा त्यांचं सेवा पुस्तिका असेल, त्या सेवा पुस्तिकेमधल्या उणिवा असतील तर मी अधिकाऱ्याशी बोलून त्यांच्याशी भांडून त्यांच्या उणिवा पूर्ण केल्या. एखाद्या शिक्षकावर अन्याय झाला असेल तर तो ते भांडून आम्ही पूर्ण करायचो.
म्हणजे अगदी पतसंस्था असेल, आपली शाळा असेल, त्याचबरोबर तुमची शिक्षक संघटना असेल, संघटनेमध्ये तुम्ही तालुका अध्यक्ष होत नाही का, आणि तब्बल पंचवीस वर्ष काम केलं आपण, अनेक बांधवांना त्याच्या माध्यमातून तुम्ही न्याय मिळवून दिला.
हो. हो, तालुका अध्यक्ष. हो.
सर, बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा तुम्ही एखाद्या संघटनेमध्ये किंवा अगदी तुम्ही कुठं ड्युटी करत असता तर घरी थोडं दुर्लक्ष होतं, पण तुमच्या बाबतीत तसं घडलं नाही. तुम्ही अगदी घरी देखील त्याच पद्धतीने लक्ष दिलं. तर काय तुमची मुलं आज काय करतात नेमकी आणि मुलांना आपण कसं घडवलं नेमकं?
आता मुलाकडं शिक्षणाकडं माझं खूप बारकाईनं लक्ष असायचं. कारण मी ज्यावेळेस घाटनांदूरला राहत होतो तर मुलांना इकडं पहाटचं ट्युशन लावलेलं होतं, तर पहाटं मी स्वतः मोटरसायकलवर सोडायला यायचं.
म्हणजे तिकडे हायगय केलं नाही.
तिकडेही हायगई केली नाही. आणि पहाटं सोडून त्याचं झाल्यानंतर तो एस टीनं घाटनांदूरला यायचा. नंतर पुन्हा योगेश्वरीलाच असल्यामुळं त्याला नंतर पुन्हा अंबाजोगाईला शिक्षणासाठी यावं लागायचं. आणि तो आता उत्कृष्ट इंजिनियर म्हणून, सायंटिस्ट म्हणून एका कंपनीमध्ये चांगल्या पगारावर नोकरीला आहे.
असं म्हणतात की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आज तुमचे दोन्ही मुलं अगदी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये उत्तम कार्य करतायत आणि मला असं वाटतं की आपण जर चांगलं क का कार्य केलं, कर्म केलं तर आपली मुलं चांगलं काम करतात नाही का. तुमचा एक मुलगा आज सायंटिस्ट आहे आणि सुनबाईसुद्धा सायंटिस्ट आहे, दोघे सायंटिस्ट आहेत, वैज्ञानिक.
हो. हो. नाही, सु सुनबाई सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि लहाना मुलगा सिव्हिल इंजिनियर आहे आणि थोरला आहे सायंटिस्ट म्हणून.
अच्छा. अच्छा, बरं. वा, म्हणजे आज समाधान आहे पूर्णपणे.
हां. समाधानी, पूर्णतः समाधान.
सर, एक विचारावं असं वाटतं की आता सेवानिवृत्त आहात, सेकंड इनिंग आहे, अगदी पहिल्या इनिंगपासून ते इथपर्यंत तुमचं सौभाग्य होते, ज्या की स्वतः शिक्षिका आहेत, तर त्यांची साथ तुम्हाला कशी लाभली नेमकी?
हं, हं. हां, त्यांची साथ तर इतकी चांगली लाभली ना मला, प्रत्येक कामामध्ये तिची साथ होती. कारण मी पतसंस्थेला अ, दिवसभर ड्युटी करायचं आणि पाचच्या पुढं अंबाजोगाईला यायचं, दहापर्यंत काम पतसंस्थेचं करायचं आणि दहा वाजता परत घाटनांदूरला जायचं. कसलीही तक्रार नाही, कसलंही कसल्या आणि आजपर्यंतही तिला किती रुपये मला पगार आहे ते आजही माहीत नाही आणि एक रुपयाची बी अपेक्षा करीत नाही. इतकं तिची साथ मला लागलेली आहे.
मला असं वाटतं की तुम्ही जसे उत्तम शिक्षक म्हणून काम केलं तसेच त्या उत्तम शिक्षिकाही आहेत आणि उत्तम तुमच्या अर्धांगिनीसुद्धा आहेत नाही का.
हां. हो, बिलकुल.
मला असं वाटतं की आपल्याला जर साथ देणारे माणसं चांगले असतील तर आपण चांगलं काम करू शकतो. सर, आत्तापर्यंत हा जो तुमचा प्रवास जो आहे तो अत्यंत चांगला झालेला आहे, गौरवास्पद आहे. तर या पूर्ण प्रवासाचं, यशाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता?
पहिलं प्रथम मी आईवडिलाला देतो. दुसरं आहे माझ्या पत्नीनं मला वेळोवेळी सहकार्य केलं, कसल्याही अडचण येऊ दिली नाही. मी गृह गृहनिर्माण निर्माणचाही चेअरमन आहे आणि गृहनिर्माणच्या या ठिकाणी मी पन्नास घरं स्थापन केलेली आहेत आणि प्रत्येकाला महाराष्ट्र शासनाचं लोन मिळवून दिलेलं आहे.
अरे वा. अच्छा.
त्याच्या हो हो आपणच हो चेअरमन आहे.
म्हणजे आता ही जी शिक्षक कॉलनी आहे इथं संस्था आहे म्हणजे, बरं बरं, त्याचे आपण चेअरमन पण आहात. हो, अच्छा.
आणि प्रत्येकाला मी त्याच्या पगाराच्या साठ पट, कारण शासनाचा नियम होता पगाराच्या साठ पट कर्ज प्रत्येकाला दिलं आणि ते घरं मी बांधून दिले नाही, लोन मी त्यांच्या खात्यावर ट्रान्सफर केलं आणि तुम्हाला जसे बांधायचे तसं त्याप्रमाणे बांधा, फक्त प्लॅन माझा राहील, संस्थेचा एक प्लॅन राहील, त्या प्लॅनप्रमाणे आपल्याला घर बांधणं बंधनकारक राहील.
वा
पुन्हा जसं बांधायचं तसं तुमचे तुम्ही बांधा.
वा. मला असं वाटतं सर, तुमचं आतापर्यंत जर रेकॉर्ड जर काढलं तर सगळीकडंच अगदी तुम्हाला चांगला मार्क आहे खरं तर. आणि मला असं वाटतं की आपण जेवढे पानं जगतो, कारण आयुष्य पूर्ण अल्बम आहे आपला आणि प्रत्येक पानावर मला असं वाटतं की शेरा हा गुड आहे तुमच्यासाठी. अगदी तुम्ही चांगला मुलगा होता, चांगले विद्यार्थी होतात, उत्तम शिक्षक राहिलात, उत्तम सहकारी राहिलात आणि घरामध्ये देखील तुम्ही तेवढंच उत्तम लक्ष दिलं आणि म्हणूनच तुमचं आयुष्य सर्वोत्तम आहे. पाहिलं आपण की चांगलं जगणं, चांगलं वागणं, चांगलं बोलणं हे प्रत्येकाला जमत नाही, ते जमवावं लागतं. आणि त्या कामी आईवडिलांचे संस्कार, कारण जे पेराल तेच उगवतं खरं तर. गुरुजींचे आईवडील जे की साधी राहणी आणि उच्च विचारसरणी, शेतकरी कुटुंबातले माळकरी, ज्यांनी आपल्या मुलांना चांगलं घडवलं, त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना घडवलं. आज त्यांची मुलंही उत्तमपणे कार्य करतात. आणि मला असं वाटतं की आयुष्य म्हणजे बाकी काही नाही, तर आयुष्य म्हणजे सरते शेवटी तुम्हाला कुठेतरी हिशोब द्यायचा असतो आणि तो हिशोब तुमचा कुठं चुकला नाही पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपला शेवट गोड होऊ शकतो. कारण यासाठी केला अट्टहास की शेवटचा दिस गोड जावा. मला असं वाटतं की गुरुजींनी जे जगले, भरभरून जगले, त्या सगळ्या जगण्याला, त्या कार्याला News One Maharashtra चॅनलचा या ठिकाणी सॅल्यूट. सर, तुम्हाला राहिलेलं सुद्धा आयुष्य ही सेकंड इनिंग चांगली जावी, आरोग्याची जावी यासाठी शुभेच्छा. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.